किंवा गायक यासाठी आपण बक्षीस ठेवलं होतं आणि हे बक्षीस जात फंड आपण या ठिकाणी उपस्थित आहात की आउटस्टँडिंग सिंगर म्हणून ज्यांची या ठिकाणी निवड झाली त्या नेहाताई फंड, महागणपती भजनी मंडळ, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. उत्कृष्ट हार्मोनियम वादक, तुम्ही सर्वांनी अनुभवलंय की हार्मोनियम उत्कृष्ट कोणी वाजवली आणि नेहमी त्याचं नाव येतं अगदी लहान वय आणि आमचे आदरणीय मार्गदर्शक, आमचे गुरु आदरणीय सटले महाराजांचा शिष्य म्हणून ज्याची ओळख आहे तो सार्थक दरेकर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्याच्यासाठी. उत्कृष्ट हार्मोनियम वादक म्हणून आपली निवड झाली. आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण मंचावर यायचं आहे. आपण मंचावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. उत्कृष्ट हार्मोनियम वादक म्हणून याची निवड झाली तो सार्थक दरेकर आपल्याच परिसरातील आहे. ओम ब्रह्मनाथ चिंचोशी आणि या ठिकाणी आदरणीय तात्यांच्या शहाजी तात्यांकडून वैयक्तिक सार्थकसाठी 1000चं बक्षीस या ठिकाणी सार्थक येत असतात. तुझ्यासाठी एक सार्थक म्हणून आदरणीय ग्रामपंचायत सदस्य शहाजी तात्या गायकवाड यांच्याकडून 1000चं बक्षीस सार्थकला या ठिकाणी देण्यात येते. आदरणीय माजी सरपंच अशोकदादा गायकवाड यांच्याकडून 500 रुपये सार्थकसाठी या ठिकाणी देण्यात येत आहेत. धन्यवाद. आदरणीय उपसरपंच सुनील तात्या गायकवाड यांच्याकडून 500 रुपये सार्थकसाठी या ठिकाणी आहेत. खरं तर पूर्वी कन्यापुत्र होते जे सात्विक तयाचा हरेक वाटे देवा, अशी मुलं जन्माला यावीत पोटाला की त्याने आयुष्यभराचं पान फेडावं. आदरणीय अमोल प्रकाशराव गायकवाड यांच्याकडून 500 रुपये या ठिकाणी देण्यात येत आहेत. आदरणीय कांताराम भाऊ गायकवाड नाही दिला यांच्याकडूनही या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस सार्थकला या ठिकाणी देण्यात येते. आदरणीय माजी पोलीस अधिकारी, एन्काउंटर अधिकारी श्यामांना गायकवाड यांच्याकडूनही सार्थकसाठी या ठिकाणी 500 रुपये या ठिकाणी देण्यात येत आहेत. मंडळी, खरं पाहिलं तर आपल्या मुलगा असा स्टेजवर राहावा म्हणून प्रत्येकाने हा संकल्प करा की अध्यात्माच्या वाटेवर आमची मुलं कशी जातील. ब्रह्मनाथ भजनी मंडळ चिंचोशी आपला सन्मान या ठिकाणी होतोय. आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. चिंचोशी भजनी मंडळ या ठिकाणी नाही, त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. पांडेजी, आपणास विनंती आहे, आपण सन्मान स्वीकारायचा आहे. या बक्षिसासाठी आदरणीय काळूराम मुरलीधर गायकवाड यांनी हे चौथं बक्षीस या ठिकाणी दिलं होतं. विनंती असेल आपण आपण मंचावर यायचं आणि हे बक्षीस या ठिकाणी द्यायचंय. यानंतर तिसरं बक्षीस दिलं होतं आदरणीय उपसरपंच सुनील तात्या जयसिंगराव गायकवाड यांनी या तिसऱ्या बक्षिसासाठी या ठिकाणी योगदान दिलं होतं. दत्त भजनी मंडळ गुनाट आपला सन्मान या मंचावर होतोय. आपण या ठिकाणी तिसऱ्या बक्षिसासाठी पात्र आहात. सगळ्या आदरणीय शहाजी तात्या गायकवाड यांच्याकडून या दत्त भजनी मंडळाच्या दोनही मुलीसाठी 500-500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी दिले. वैयक्तिक बक्षीस आहे.
गोड गायन, सूर, ताल, लय याचा ताळमेळ राखत पंचाची मनं जिंकत ही बक्षिसे मिळालेली आहेत. आदरणीय शहाजी तात्या गायकवाड यांच्याकडून मुलींना 500-500 रुपये या ठिकाणी देण्यात येत आहेत. यानंतर दुसरं बक्षीस. उत्कंठा वाढलेली असताना पहिलं कोणाला जातंय? आम्ही जातो दुसऱ्या बक्षिसाकडे. आदरणीय माजी पोलीस अधिकारी सुभाष विष्णूजी गायकवाड यांनी हे बक्षिसासाठी योगदान होतं. स्वर साधना ग्रुप करंदी दुसऱ्या बक्षिसाचे मानकरी. पुनश्च एकदा तुम्हाला एक बक्षीस मिळते. स्वर साधनाच्या सर्व संघांना विनंती असेल, आपण मंचावर यायचे. स्वर साधना ग्रुप करंदी दुसऱ्या बक्षिसासाठी. मंडळी, खरं तर बक्षीस खूप महत्वाचं असतं. आणि साकोरे दादा, अण्णांकडून तुमच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे, ते आपण स्वीकारायचंय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुम्ही दोघेही वरती या अण्णा. साकोरे दादांसाठी या ठिकाणी पंच सांगतील की का दिले. मी पंचांना विनंती करतो, ताई इथे आहेत, ताई सांगतील. खाली येऊन सांगितलं तरी चालेल, या. ताजूबाई भजनी मंडळ मावळ, विनंती आहे आपण सर्वांनी वरती येऊन आपलं बक्षीस या ठिकाणी स्वीकारायचं आहे.
क्रमांक विजेता संघ कोंढापुरी येथील भजनी स्पर्धेत.
या ठिकाणी एक सन्मान होतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पहिलं बक्षीस मावळ मधून ही मंडळी आली होती. बक्षीस या ठिकाणी आहे. आदरणीय श्री कांताराम भाऊ गायकवाड यांच्याकडून या संघासाठी 500 रुपयाचं बक्षीस येते. आदरणीय उपसरपंच सुनील तात्या गायकवाड यांच्याकडून या संघासाठी 1000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आहे. सरांना विनंती असेल, सर आपण हे बक्षीस स्वीकारायचंय आणि एक गोड फोटो तुम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांसोबत घ्यायचा, जेणेकरून तुम्ही इथून पुढे गेलात तर आमचा हा फोटो तुमच्या स्टेटसला असेल. तसं दादांना बक्षीस नाही दिलं, मला दिलं तरी चालतं, पण दादांचा सन्मान होणं या मंचावर गरजेचं आहे. आदरणीय दादांना या ठिकाणी एन्काउंटर स्पेशलिस्ट आमचे श्याम अण्णा गायकवाड यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी दादांना जात आहे. दादा, विनंती असेल, आपण हे बक्षीस या ठिकाणी स्वीकारायचंय. आणि दादा, तुम्ही पण पुढे उभं राहायचंय. एक गोड आपण फोटो घेऊया.
हा लावण्याचा गाभा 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 लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी,
विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी.
लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी, पंढरी विटेवरी उभा पंढरी.
उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी.
पाऊले गोजिरी श्रीमुख शोभले, पाऊले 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 गोजिरी श्रीमुख शोभले. गरे गरे मग मग प म प म ध प ध प नि ध नि ध सा नि रे नि रे नि ध नि ध म ध म ग म ग रे ग म ध प प. पाऊले गोजिरी श्रीमुख शोभले, पाऊले
गोजिरे श्रीमुख शोभले, पाऊले गोजिरे श्रीमुख शोभले.
ध्यान मिरविले भीमा तीर हो, ध्यान मिरविले भीमा तीर हो. लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी.
विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी.
वैजयंती माळा किरीट कुंडले, वैजयंती माळा किरीट कुंडले. आ पदसानी द प द प ग सारे सारे ग ग म प ध नि द ध नि सा. वैजयंती माळा किरीट कुंडले,
वैजयंती माळा किरीट कुंडले, वैजयंती माळा किरीट कुंडले,
वैजयंती माळा पद सारे गरे सा सा नि द प म ग रे सा. वैजयंती माळा किरीट कुंडले, वैजयंती माळा किरीट कुंडले. परिधान केले पीत वस्त्र हो, परिधान केले पीत वस्त्र हो. लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी.
विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी.
चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा, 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 चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा. निनी दादा रे रे दादा निनी दादा रे रे दादा निनी दादा ग ग दादा निनी दादा म म दादा निनी दादा रे रे दादा. चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा, सानी धनी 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 ध प म ग रे सा म प ध नि सा म प ध नि सा म प ध नि सा हा सानी धनी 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 ध प म ग रे सा म प ध नि सा म प ध नि सा म प ध नि सा हा सानी धनी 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 ध प म ग रे सा म प ध नि सा म प ध नि सा म प ध नि सा. चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा,
चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा.
तो आम्ही देखिला दृष्टी भरे हो, तो आम्ही तो आम्ही तो आम्ही देखिला दृष्टी भरे दृष्टी भरे दृष्टी भरे. लावण्याचा गाभा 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 गाभा, लावण्याचा गाभा, त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी, पंढरी पंढरी.
दुडीवर दुडी गवळणी साथी निघाल्या, दुडीवर दुडी गवळणी साथी निघाल्या,
दुडीवर दुडी गवळणी साथी निघाल्या, दुडीवर दुडी गवळणी साथी निघाल्या,
दुडीवर दुडी गवळणी साथी निघाल्या, दुडीवर दुडी गवळणी साथी निघाल्या,
दुडीवर दुडी गवळणी साथी निघाल्या, दुडीवर दुडी गवळणी साथी निघाल्या,
गवळणी गोरसा, गवळणी गोरसा, गवळणी गोरसा मनो विसरली, गवळणी गोरसा मनो विसरली, दुडीवरी दुडीवरी दुडीवर दुडी गवळणी साथी निघाल्या, दुडीवर दुडी गवळणी साथी निघाल्या,
दुडीवरी दुडी गवळणी साथी निघाल्या, दुडीवरी.